आयुष्मान कार्ड जो मिल रहा है ना अपने को, उसका फैसिलिटी किसको किसको मिल रहा है. अपने क्षेत्र में किसी को भी एक भी हॉस्पिटल ऐसा नहीं है जहां आयुष्मान कार्ड की फैसिलिटी है. हमें उसके लिए ताकि ज़्यादा से ज़्यादा लोगों तक इसकी अवेयरनेस पहुंचे, उनको हमें अपने साथ जोड़ना है. ये बार KALYAN लोकसभा हमें लड़नी है मजबूती के साथ, एक साथ होकर अपने को स्ट्रेटजी बना के लड़ना है ये बार. और तुम लोग खास तौर से Social मीडिया पे ध्यान देना. Social मीडिया जितना हो सके उतना हमको लोगों तक पहुंचाना है Social मीडिया के माध्यम से.
तुमचं नाव सांगा मला.
मी राकेश जैन, मी कल्याण लोकसभामधून ह्यावेळी अपक्ष उमेदवार म्हणून लढवणं ठरवलं आहे. आणि माझी जी स्ट्रॅटर्जी आहे, माझे जे सामाजिक कार्य आहे जी मी ह्या क्षेत्रात केले आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं आणि लोकांची पण अशी इच्छा आहे की मी चुनाव लढू.
तुम्ही कुठल्या कुठल्या पक्षात काम केले आणि कुठल्या कुठल्या संघटनामध्ये काम केले, तुमचं सामाजिक काम काय आहे ते जरा सांगा.
मी विद्यार्थी परिषदेपासून काम करतो. मी भारतीय जनता पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष होतो अल्पसंख्याक मोर्चाचा आणि ठाणे जिल्ह्याचा प्रभारी राहिलो आहे. मी मुंब्राचा प्रभारी होतो, अंबरनाथचा प्रभारी होतो आणि सामाजिक जीवनामध्ये मी बरेच NGOमध्ये काम करत आहे. भारत जैन महामंडळ असू द्या, जन आरोग्यम फाउंडेशन असू द्या, जिओ जिटो जशी संस्था आहे त्यांच्यामध्ये पण मी कामं केले आहे. आणि कोविडमध्ये मी बरेच कामं केले आहे. लोकांना जेवणापासून मेडिसिनपर्यंत, रेमडेसिवीर इंजेक्शन असू द्या या त्यांना जेवणाची व्यवस्था असू द्या, मी पूर्ण कोरोनामध्ये लोकांसाठी काम केले. आणखीन डोंबिवलीत एक डायलिसिस सेंटर उभं केलं आहे, ज्याच्यामध्ये मी लोकांना मुफ्त डायलिसिस करून देतो.
तुम्हाला असं का वाटतं की इलेक्शनमध्ये उभा राहावं?
जे सध्याची जे कल्याणची परिस्थिती आहे, कल्याण लोकसभाची, जे आज जे मूलभूत सुविधा आहे ते लोकांना मिळत नाही. एक चांगला हॉस्पिटल कल्याण लोकसभामध्ये नाही आहे, एज्युकेशनसाठी एक चांगली कॉलेज नाही आहे, लोकांना ग्रामीण भागात 3-3 दिवस पाणी मिळत नाही, रस्त्याची अवस्था बघा, आज वाहतूक कोंडी बघा, ते सर्व समस्या बघून मला असं वाटतं की काहीतरी बदलाव पाहिजे म्हणून मी उभा राहतो.
तुमच्या पक्षाच्या लोकांनी जर तुमच्यावर दबाव टाकला आणि तुम्हाला सांगितलं की इथे उभं राहू नका, तर तुमचं काय याबाबत मत आहे?
मी ठाम आहे, मी ह्यावेळी इलेक्शन लढणार. कुठलीच परिस्थितीत मला इलेक्शन लढायचं आहे.